वाढवा तुमच्या जेवणाची लज्जत स्वादच्या जायकेदार मसाल्यांसोबत. स्वाद कांदा लसूण चटणी, खरडा चिकन, मटन मसाला, पांढरा रस्सा मसाला, स्वाद बिर्याणी मसाला यासह 105 प्रकारचे मसाले. स्वाद मसाले आता सर्वत्र उपलब्ध. आजच जवळच्या दुकानदाराकडून हक्काने मागून घ्या. अस्सल चवीचे पारंपरिक मसाले आणि चटणीसाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा. या जागांवरही आरक्षण. पलूस शहर काँग्रेसकडून यादी प्रसिद्ध, घर टू घर वाटप. पलूस शहर काँग्रेस पक्षाच्या वतीनं पलूस नगर परिषदेच्या प्रारूप विकास आराखड्यावरून होत असलेल्या आरोपांवर चोख प्रत्युत्तर देण्याचा प्रयत्न करण्यात आला. यासाठी एक निवेदन प्रसिद्ध करण्यात आलं असून त्याचे तात्काळ घर टू घर वाटप सुरू झालं आहे. या निवेदन प्रकाशन प्रसंगी काँग्रेस गटनेते सुहास पुदाले, पलूस सहकारी बँकेचे chairman Vaibhav Pudale, vice chairman Prakash Patil, माजी नगरसेवक विशाल दळवी, रोहित दळवी, भरत इनामदार, उद्योजक अमोल भोरे, विक्रम पाटील, नितीन खारकांडे, परशुराम शिंदे यांच्यासह पलूस शहर काँग्रेस कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. डिसेंबर 2021मध्ये पलूस नगर परिषदेच्या नगरसेवकांचा कार्यकाल संपला. त्यानंतर पलूस नगर परिषदेच्या प्रारूप विकास आराखड्याबाबतची सर्व कार्यवाही ही प्रशासनाच्या वतीनं परस्पर करण्यात आली आहे. त्यामुळे सर्वांच्याच जागांवर आरक्षण पडलं आहे. जर हे सर्व काँग्रेस नगरसेवकांनी केलं असतं तर काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांचे शेती व प्लॉटवर आरक्षण पडले नसते, असं म्हणत काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांवर पडलेली आरक्षणाची यादीच या निवेदनात प्रसिद्ध करण्यात आली आहे. तसेच विरोधकांनी देखील आपली शेती, प्लॉट इत्यादीवर पडलेली आरक्षणे सुद्धा प्रसिद्ध करावीत, अशी विनंती करत निवेदनाद्वारे आवाहन देण्यात आलं आहे.
पलूस नगर परिषदेच्या सध्याच्या प्रारूप विकास आराखडा डीपी प्लॅन संदर्भात काँग्रेसतर्फे आज आम्ही निवेदन एक दिलेलं आहे. मुख्याधिकारी यांची प्रशासक म्हणून ज्यावेळी निवड झाली त्यावेळी पंचवार्षिक कालावधी नगरसेवकांचा संपला. त्यानंतर डीपी प्लॅनचा इरादा जाहीर करणे आणि प्रत्यक्षात डीपी प्लॅन अस्तित्वात आलेला आहे. परंतु गावातील काही विरोधकांनी हा सर्व सत्ताधारी काँग्रेस पक्षानं केला आहे आणि सर्व नगरसेवकांनी केला आहे अशी लोकांच्या मध्ये गैरसमज निर्माण करण्याचा प्रयत्न चालू आहे. आणि त्या दृष्टिकोनातून या निवेदनामध्ये सत्ताधारी काँग्रेस पक्षाच्या संबंधित अनेक लोकांच्यावर जे आरक्षण पडलेले आहे त्या आरक्षणाची इत्यंभूत माहिती या निवेदनाद्वारे आम्ही देत आहे. आणि यामध्ये आरक्षणामध्ये डीपी प्लॅनमध्ये सत्ताधारी नगरसेवकांचा काँग्रेस पक्षाचा कोणताही हात नाही, हेच आम्हाला नम्रपणाने सर्व नागरिकांना सांगायचं आहे. धन्यवाद.